पूजनीय सरसंघचालक डॉक्टर मोहनजी, लोकसेवा मागचे दूरदर्शी आणि सर्वार्थानी निस्वार्थ आणि ज्यांचं दिवसरात्र चिंतन विद्यार्थी कसे घडवून त्यातून उद्या राष्ट्राचं भवितव्य कसं घडवू, आणि ते असे आहेत म्हणूनच माझे सुद्धा ते दीर्घकाळचे जिवलग स्नेही आहेत, सहकारी आहेत असे दीपकजी. सन्माननीय व्यासपीठ आणि एका परिवारातले आपण सगळे माता पिता, बंधू भगिनी, मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम अर्थातच सर्वांना नमस्ते. अर्थातच सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा. मी मनापासून लोकसेवा आणि दीपकजी दोघांप्रती सुद्धा मनातली कृतज्ञता व्यक्त करतो की आज इथे तुमच्यामध्ये आणि मोहनजींच्या शेजारी बसायला मिळणं हा तर मी एक आयुष्यातला सर्वश्रेष्ठ सन्मान आणि तो जबाबदारी असते, तो नुसता सन्मान, ती जबाबदारी असते. त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. लोकसेवाच्या पुढच्या संपूर्ण कामालाही अर्थातच केवळ शब्दातल्या नाहीत, जिथे जशी आवश्यक आहे तिथे सहभाग कृतीसहित माझा शब्द देतो. मला दीपकजींची स्वप्न माहिती आहेत, ती या भारत मातेच्या सेवेचीच आहेत. म्हणूनच त्या स्वप्नांना 100 नाही 200 500% यश लाभलं पाहिजे याबद्दलच्या सर्व शुभेच्छा. आणि त्या नुसत्या शब्दातल्या नाहीत तर एक कार्यकर्ता या नात्याने त्या सर्व कामामध्ये, त्याच्या यशामध्ये <coughs> मी जेवढा सहभागी होऊ शकेन तेवढं मी माझं कर्तव्य पण मानतो, तसा मी असेन हे माईकवर नाही पुन्हा एकदा सांगतो की त्या सर्व कामामध्ये सक्रियरित्या सहभागी असेन. आजचा जो आपल्या भोवतीचा काळ विलक्षण वेगाने बदलतोय, अशा वेळी आपल्या समोरचं सुद्धा एक आव्हान आहे, ते म्हणजे भारतीय संस्कृतीमधला जो चिरंतन शाश्वत असा ठेवा आहे त्याचा शाश्वतपणा तर जपायचाच आणि तो घेऊन प्रतिभेला असे नवे आकार की जो थेट अगदी अद्ययावत टेक्नॉलॉजी म्हणजे AI, artificial intelligence, आणि येणाऱ्या 6 वर्षांमध्ये प्रचंड मोठे बदल होणारच आहेत.
शिक्षण पद्धतीसहित समाजव्यवस्था, राज्यव्यवस्था, अर्थव्यवस्थेसमोर आज हे आव्हान आहे की आपण आपला शाश्वत ठेवा नुसता जतन करत नाही, जास्त समृद्ध करत, आणि तो या राष्ट्रामध्ये आणि तो शाश्वत साऱ्या विश्वाला जाणीव करून देणे, अशी शिक्षण पद्धतीची उभारणी याला मी मानतो की आपल्यातल्या प्रत्येकासमोरचं ते वैयक्तिक सुद्धा आव्हान पण आहे, जबाबदारी पण आहे. एक सरकार नावाची जी व्यवस्था आहे, खरं म्हणजे धोरणांमध्ये अनेक बदल करत त्या व्यवस्थेने संपूर्ण देशावर प्रभाव निर्माण करण्याचा गुणाकार घडवायला पाहिजे. उदाहरणार्थ आजही पाठ्यपुस्तकांच्या मधनं आपल्याला आपला हा देश, आपली ही संस्कृती, तिचा आपला इतिहास खरा ज्या तऱ्हेने सांगितला जातोय हा ना शास्त्रशुद्ध आहे ना सत्याला धरून आहे, आणि आपल्याला आपल्या भारतीय असण्याचा एक सार्थ अभिमान, त्यासाठी दुसऱ्याचा अजिबात द्वेष करावा नाही लागत, पण आपलं काय असणं, हजारो वर्ष चालत आलेल्या हा देश, ही संस्कृती, तो अजूनही दुर्दैवाने पाठ्यपुस्तकांमधनं सुद्धा योग्य सांगितला जात नाहीये. मी ज्यांना भारत विरोधी शक्ती म्हणतो, या संस्कृतीच्या विरोधी शक्ती, त्यांचा वैचारिक किंवा व्यावहारिक ठसा प्रभाव अजूनही त्या पाठ्यपुस्तकांच्या द्वारा आपल्या घडणाऱ्या पिढ्यांपर्यंत जातोय. खरा बदल धोरणं आणि त्या पाठ्यपुस्तकं यांच्यातही व्हायला पाहिजे. तरी मला म्हणायचं आहे की आपण आहोत ना भारतीय, हा आहे ना आपला देश आणि ही भारत माता, तर सरकार नावाची व्यवस्था काय करेल याकरता थांबून न राहता या देशावर, या संस्कृतीवर निष्ठा ठेवून आपल्या शुद्ध बुद्धीलाही जे जाणवतं असे प्रतिभेचे आकार आपण मांडलेही पाहिजेत आणि आपण असं तळातून, जमिनीतून ते कार्य उभं तर सरकारी धोरणांवरही त्याचे प्रभाव पडतील. मी हे म्हणण्याचं कारण हे आहे, आजचा हा मुहूर्त आणि हे पवित्र व्यासपीठ यासाठी की मला माहिती आहे की दीपकजी ह्या चिंतन करून लोकसेवामागचं सर्व कार्य उभं करतायत, म्हणूनच मलाही आनंद आहे की त्यातला मी सहकारी आहे.
आपल्याला एकाच वेळी ही सनातनातली सनातन असलेली आणि विश्वाला सुद्धा भविष्यकाळाची दिशा दाखवेल अशी संस्कृती आणि त्याचवेळी शास्त्र तंत्रज्ञानाच्या सर्व अद्ययावत आधुनिकतेसहित, की ज्यातलं आत्ताचं क्षेत्र AI, आपल्याला त्यामध्ये काम पण करायचं आहे आणि भारत आणि जगावरही प्रभाव टाकेल अशी कामगिरी करून दाखवायची. माझं भान आहे की त्याचं लोकसेवा हे व्यासपीठ आहे, ही संस्था आणि दीपकजीन त्यांचे सर्व सहकारी हे त्याचं व्यासपीठ आहे. मीही त्यातलाच एक छोटा कार्यकर्ता आहे. जगाच्या इतिहासामध्ये जो अजिंक्य सेनापती मानला गेला नेपोलियन, त्याचा अशक्य समजला जाणारा प्रभाव ब्रिटिश सेनापती ड्यूक ऑफ वेलिंग्टन यांनी करून दाखवला. पराभव वॉटरलूची लढाई 1815. तुमच्या माझ्या देशाशी सुद्धा त्याचा एक दुःखद संदर्भ आहे, कारण की या भारताच्या सार्वभौमत्वासाठी लढणारी जी शक्ती इतिहासातल्या त्या शक्तीचं नाव आहे मराठे. मराठ्यांचा इतिहास की शिवाजी महाराजांपासून प्रेरणा घेऊन हा महाराष्ट्र भारतासाठी लढला आणि बहुतेक वेळा जिंकला, त्याचं नाव आहे मराठ्यांचा इतिहास. पण मी ज्याला आपल्या दुर्दैवाचा उल्लेख करतोय ते दुसरं इंग्रज मराठा युद्ध, ज्यामध्ये आपल्या दुर्दैवानी शिंदे होळकरांचा ज्या ब्रिटिश सेनापतींनी पराभव केला सैन्यात, लष्करात, मैदानात, त्याचं मूळचं नाव आर्थर वेलस्ली, तो म्हणजेच ड्यूक ऑफ वेलिंग्टन. आणि नेपोलियनचा अशक्य समजला जाणारा पराभव केल्यावर ड्यूक ऑफ वेलिंग्टननी इतिहासामध्ये दोन वाक्य बोलली आहेत, फार मोलाची आहेत. पहिलं, ड्यूक ऑफ वेलिंग्टन म्हणाला की मला नेपोलियनपेक्षा मराठ्यांचा पराभव करणं अवघड गेलं, असं तो त्यावेळी म्हटला. माझ्या जीवाची कालवा कालवा होत राहते की अरे आपण जर एक असतो, एकसंधपणे त्या परक्याशी लढलो असतो तर पारतंत्र्यात जायची वेळ आली नसती आणि आजही जे मनांचं पारतंत्र्य जातानाही ब्रिटिश पेरून गेले ती झाली नसती. पण एक ड्यूक ऑफ वेलिंग्टनचं वाक्य ते, दुसरं वाक्य आहे तो म्हणतो की माझ्या देशासाठी या लढाया जिंकायला मी माझ्या शाळेच्या मैदानावर आणि वर्गात शिकलो.
तेव्हा लोकसेवा सर्व उपस्थित माता पिता आणि मुख्य म्हणजे मुलं मुली यांच्यामधून उद्या या भारत मातेसाठी असा पराक्रम घडू दे की तो जीवनाच्या सर्व क्षेत्रात कला, शास्त्र, साहित्य, नृत्य, नाट्य, संगीत, राजकारण, समाजकारण, अर्थकारण, उद्योग, व्यवसाय असा पराक्रम की ज्यातून भारत माता थोरवी पुन्हा एकदा प्रस्थापित होईल. आणि त्यावेळी ही मुलं म्हणली पाहिजेत की आमच्या देशासाठी अशा जीवनातल्या लढाया लढायला आणि जिंकायला आम्ही इथे या लोकसेवामध्ये आणि मैदानात शिकलो. ही शुभेच्छा आणि प्रार्थना करतो आणि थांबतो.